नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, देवपूजा करताना जो दिवा आपण प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये टाका ही एक छोटीशी वस्तू. ही वस्तू टाकल्याने आपल्या घरातील आजारपण कायमचे निघून जाईल. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील, जर तुमच्या घरात सुखशांती राहिलेली नसेल, वारंवार वादविवाद होत असतील, तर मित्रांनो ही एक छोटीशी वस्तू आपण दिव्यामध्ये टाकली तर तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदू लागेल, आजारपण कायमचे निघून जाईल. अशी कोणती वस्तू आहे हे आपण पाहणारच आहोत. मात्र त्यापूर्वी मित्रांनो, देवपूजा करताना आपण जो दिवा वापरतोय त्यासंबंधी काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालन आपण नक्कीच केले पाहिजे. पहिली गोष्ट, आपण आपल्या देवपूजेमध्ये दिवा हा लावायलाच हवा. याचे कारण असे आहे की असे म्हणतात की दिवा जो प्रकाशाचे प्रतिनिधित्व करतो, प्रकाश हा आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे घेऊन जात असतो. ज्ञानाचे प्रतीक म्हणजेच दिवा आहे, प्रकाश आहे. आणि म्हणून आपल्या जीवनात जो अज्ञानरूपी अंधार आहे तो जर दूर करायचा असेल तर त्यासाठी दिवा आपण प्रज्वलितच करायला हवा. मित्रांनो, देवासमोर जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा सर्व देवी देवतासुद्धा प्रसन्न होत असतात. दिव्यामधून असं म्हणतात की मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते की जी आपल्या घरातील वातावरण प्रफुल्लित बनवते, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. मित्रांनो, आपल्या घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंधार असतो किंवा ज्या ज्या ठिकाणी बाथरूम असेल, टॉयलेट असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते किंवा आपल्या घरात जिथे आपण अडगळीचे सामान पडलेले असतं आपल्या घरात, तिथे देखील नकारात्मक ऊर्जा भरपूर असते. ही नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे काम हा दिवा करत असतो आणि म्हणून आपण देवपूजेमध्ये सकाळ सायंकाळ हा दिवा नक्की प्रज्वलित करा. मित्रांनो, हा दिवा प्रज्वलित करताना बऱ्याच जणांना सवय असते की एकाच दिव्याने दुसरा दिवा पेटवला जातो. अत्यंत चुकीची गोष्ट आहे, असे करू नका. दिवा हा स्वच्छच असावा, घासून पुसून काढलेला असावा. बऱ्याच जणांच्या घरचे दिवे पाहिले तर खूप दिवसांपासून ते घासलेले पुसलेले नसतात, धुवून काढलेले नसतात. दिवा हा तुटलेला फुटलेला सुद्धा नसावा. त्यातून तेलाची किंवा तुपाची गळती होऊ नये याची आपण काळजी घ्यायला हवी. तसेच मित्रांनो, दिव्याची जी वात आहे ती खूप मोठी किंवा खूप छोटी अशीही नसावी, मध्यम स्वरूपात जळणारी वात आपल्याला लावायची आहे. मित्रांनो, दिवा लावताना एकतर तो आपण तेलाचा लावा किंवा तुपाचा लावावा. घरामध्ये दोन ठिकाणी तेलाचाही आणि तुपाचाही दिवा असे लावू नका. तूप वापरताना ते शक्यतो देसी गाईचे असेल याची काळजी घ्या. देशी गाईचे जे शुद्ध तूप असते त्यामध्ये प्रचंड प्रमाणात सकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि म्हणून असे तूप जर आपल्याला मिळाले तर त्याचा दिवा लावणे खूप चांगले राहील. ते जर नसेल तर आपण तेलसुद्धा वापरू शकता. तर मित्रांनो, असा कोणताही दिवा तुम्ही लावा आणि या दिव्यामध्ये आपल्याला एक वडी कापूर टाकायचा आहे. लक्षात घ्या, केवळ एक वडी कापूर आपण त्या दिव्यात टाकला तर जो त्याचा परिणाम आपल्याला साधतो. कापराचे वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. ज्याच्या वेळी आपण कापूर प्रज्वलित करतो त्यावेळी घरातील सर्व रोग जंतू नष्ट होतात, की असे जंतू जे मानवास हानिकारक आहेत, आपल्या आरोग्यास हानिकारक आहेत, ते नष्ट होतात आणि याचे वैज्ञानिक पुरावे सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आपण हा कापूर तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकायचा आहे आणि हा कापूर टाकल्यानंतर लक्षात घ्या की आपल्या घरातील वातावरण सकारात्मक बनण्यास अजून मदत मिळते. आपल्या घरातील रोगजंतू नष्ट होतात, घरातील आजारपण दूर होते. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तरच कृपया व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला आपल्या शेअर करा आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल, 4 मिनिटांनंतरही सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुम्हाला जे पुढे व्हिडिओ टाकणार आहे ते आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.